नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. भारतामध्ये लोकसभेच्या ज्या ताज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये मुस्लिम मतदारांनी काँग्रेस आणि काँग्रेसच्या मित्रपक्षांना एक गठ्ठा मतदान केलं, तरीसुद्धा ते भाजपला सत्तेवर येण्यापासून रोखू शकले नाहीत, नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान बनण्यापासून रोखू शकले नाहीत. आणि तेच चित्र ब्रिटनमध्ये सुद्धा पाहायला मिळालं. ब्रिटनमध्ये ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये सत्ताधारी कन्झर्वेटिव्ह पक्षाचा पराभव करून लेबर पार्टी सत्तेमध्ये आली आहे. आणि या निवडणुकांचं एक वैशिष्ट्य म्हणजे या निवडणुकीमध्ये मुस्लिम मतदारांनी त्यांची मतं भरभरून कन्झर्वेटिव्ह पार्टीच्या पारड्यामध्ये टाकली, तरीसुद्धा लेबर पार्टीला ते रोखू शकले नाहीत. ज्या ठिकाणी लेबर पार्टीच्या विरोधात कन्झर्वेटिव्ह पार्टीचा उमेदवार तगडा नाही आहे त्या ठिकाणी मुस्लिम मतदारांनी गाझाचं समर्थन करणाऱ्या अपक्ष उमेदवारांना पाठिंबा दिला, तरीसुद्धा लेबर पार्टी पूर्ण बहुमताने सत्तेवर आलेली आहे. एक गठ्ठा मुस्लिम मतांचा जगामध्ये दुसऱ्यांदा सलग पराभव झालेला आहे. जगभरामध्ये जिथे जिथे मुस्लिम समाज विखुरला गेलेला आहे, जिथे जिथे मुस्लिम समाज अल्पसंख्याक आहे, त्या समाजाची मानसिकता एकच असते, त्याचं मानस एकच असतं. लोकसंख्येच्या बळावर राजकारणावर पकड निर्माण करायची आणि हळूहळू सत्ता काबीज करायची याच स्ट्रॅटेजीच्या दिशेने त्यांची पावलं पडत असतात. आणि याच्यामागे जी प्रेरणा असते ती निव्वळ धार्मिक प्रेरणा असते, मार्गदर्शन असतं ते मुल्ला मौलवींचं मार्गदर्शन असतं. आणि ही स्ट्रॅटेजी त्यांना सांगते की मतदान कोणाच्या बाजूने करायचं आणि कोणाच्या विरोधात करायचं, कोणाला सत्तेवर आणण्यासाठी करायचं आणि कोणाला सत्तेवरून खाली खेचण्यासाठी करायचं किंवा सत्तेवर येण्यापासून रोखण्यासाठी करायचं. भारतामध्ये मुस्लिम मतदारांनी त्या दिशेने एक प्रयत्न केला. लोकसभा निवडणुकीच्या आधी दहा वर्ष या देशामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकार कार्यरत होतं, भाजपची सत्ता होती आणि या काळामध्ये हिंदू समाजाला झळाळी मिळवण्यासाठी या सरकारने अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले, अनेक पावलं टाकली. याच्यामध्ये अयोध्येमध्ये झालेल्या राम मंदिराच्या निर्मितीचा आवर्जून उल्लेख करावा लागेल, काशी कॉरिडॉरच्या निर्मितीचा उल्लेख करावा लागेल. काशीमध्ये ज्या ठिकाणी ज्ञानवापी मशीद आहे त्या ठिकाणी एकेकाळी मंदिर होतं, त्या ठिकाणी पुन्हा एकदा मंदिराची निर्मिती होईल. कृष्ण जन्मभूमी मथुरा येथे मंदिराची निर्मिती होईल, याच्यासाठी सरकारने आश्वासक पावलं टाकली. एकोणीसशे सत्तेचाळीस साली देशाची फाळणी झाली आणि त्यानंतर पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तान या तीन देशांमध्ये जो हिंदू समाज अत्यंत नरकप्राय यातना भोगत होता त्या हिंदू समाजाला पुन्हा एकदा मानाचं स्थान मिळावं, देशाचं नागरिकत्व मिळावं म्हणून केंद्र सरकारने सी ए ए कायदा आणला. मुस्लिम कट्टरतावाद्यांनी या कायद्याला प्रचंड मोठा विरोध केला, तरीसुद्धा केंद्र सरकारने पुढचं पाऊल टाकलं, या देशामध्ये समान नागरी कायदा लागू करणार अशा प्रकारची घोषणा केली, त्या दिशेने पावलं टाकली. थोडक्यात काँग्रेसच्या कार्यकाळामध्ये, काँग्रेसच्या सत्ता काळामध्ये जो हिंदू समाज बहुसंख्याक असून सुद्धा या देशामध्ये दुसऱ्या दर्जाचा नागरिक बनला होता त्याला त्याच्या हक्काचं देण्याचं काम मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारने गेली दहा वर्ष केलं आणि हीच गोष्ट नेमकी इथल्या कट्टरतावाद्यांना, इथल्या कट्टर मुस्लिमांना प्रचंड खटकली आणि त्यांनी भाजपला सत्तेवरून खाली खेचण्यासाठी पावलं टाकायला सुरुवात केली. काँग्रेसने या देशामध्ये अनेक दशकांची सत्ता भोगली. सत्तेवर येण्यासाठी त्यांच्या हाती एक महत्त्वाची चावी होती आणि ही चावी म्हणजे एकगठ्ठा मुस्लिम मतं. नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली दोन हजार चौदामध्ये दोन हजार एकोणीसमध्ये ज्या निवडणुका लढल्या गेल्या त्या निवडणुकांमध्ये एकगठ्ठा मुस्लिम मतांचा हा जो करिश्मा आहे तो साफ संपुष्टात आणण्यात आला. परंतु दोन हजार चोवीसच्या निवडणुकांमध्ये एकगठ्ठा मुस्लिम मतांना पुन्हा एकदा बळ देण्याचं काम मुस्लिम मतदारांनी मनावर घेतलं आणि ते करून सुद्धा दाखवलं. दोन हजार चोवीसच्या निवडणुकांमध्ये मुस्लिम मतदारांनी भाजप किंवा भाजपच्या मित्रपक्षांच्या विरोधात मतदान केलं. मग त्यांच्या विरोधात असलेला उमेदवार चांगला की वाईट, स्त्री की पुरुष, कोणत्या धर्माचा, जातीचा, पंथाचा, या कोणत्याही गोष्टीचा विचार न करता मुस्लिमांनी केवळ एक निकष लावला की आपण भाजपच्या विरोधात मतदान करायचं आहे, आपण काँग्रेसच्या पथ्यावर पडेल अशा प्रकारचं मतदान करायचं आहे. परंतु असं एकगठ्ठा मतदान करून सुद्धा, भाजपच्या विरोधात स्ट्रॅटेजी आखून मतदान करून सुद्धा भाजपला सत्तेवर येण्यापासून मुस्लिम एकगठ्ठा मतं रोखू शकली नाहीत. नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान बनण्यापासून ही मतं रोखू शकली नाहीत. जी स्ट्रॅटेजी भारतातल्या मुस्लिम मतदारांनी भाजपच्या विरोधात वापरली तीच स्ट्रॅटेजी Britain मधल्या मुस्लिम मतदारांनी लेबर पार्टीच्या विरोधात वापरली. फरक एवढाच होता की भारतामध्ये भाजपा हा सत्ताधारी पक्ष होता आणि Britain मध्ये लेबर पार्टी हा विरोधी बाकावर बसलेला पक्ष होता. परंतु दोन्ही ठिकाणी मुस्लिम मतदारांनी वापरलेली स्ट्रॅटेजी मात्र एकच होती. लेबर पक्षाचे नेते Keir Starmar यांनी या निवडणुकीमध्ये भारतीय वंशाच्या अनेक उमेदवारांना तिकीट दिलं. यापैकी अनेकांची प्रतिमा ही हिंदुत्ववादी आहे. शिवानी राजा, कनिष्क नारायण, नवेंदू मिश्रा, गगन मोहिंद्रा अशा अनेकांची नावं घेता येतील आणि यातल्या अनेकांनी निवडणुकीमध्ये बाजी मारली. हिंदू फोबिया Britain मध्ये प्रचंड वाढत चाललेला आहे आणि या हिंदू फोबियाच्या विरोधात कठोर पावलं उचलण्याची घोषणा Strammer यांनी केली. या निवडणुकीमध्ये Britain मधल्या विविध हिंदुत्ववादी संघटनांनी एक हिंदू मॅनिफेस्टो प्रसिद्ध केलेला आहे. या मॅनिफेस्टोमध्ये ज्या मागण्या करण्यात आलेल्या आहेत त्या मागण्यांना सुद्धा Strammer यांनी पाठिंबा दिला. Britain च्या या निवडणुकीमध्ये एक आश्चर्यकारक गोष्ट अगदी ठसठशीतपणे दिसत होती. एका बाजूला गोऱ्या कातडीचे Keir Starmar हे हिंदू हिताची भूमिका घेत होते, दुसऱ्या बाजूला जन्माने हिंदू असलेले Rishi Sunak हे पॅलेस्टाईन समर्थकांना कुरवाळण्याचं काम करत होते. या सरकारमध्ये Rishi Sunak यांच्या गृहमंत्री असलेल्या सुएला ब्रेवरमन यांना त्यांच्या पदावरून बरखास्त करण्यात आलं. बरखास्त करण्याचं कारण जर आपल्याला सांगितलं तर आपल्याला प्रचंड आश्चर्य वाटेल. गृहमंत्री सुएला ब्रेवरमन यांनी ब्रिटिश पोलिसांचा उल्लेख पॅलेस्टाईन समर्थक अशा प्रकारे केला, म्हणजे ब्रिटिश पोलीस पॅलेस्टाईन समर्थकांना संरक्षण देतात असा त्यांच्या म्हणण्याचा अर्थ होता. Rishi Sunak यांनी सुएला ब्रेवरमन यांना बरखास्त केलं. या निवडणुकीमध्ये सुएला ब्रेवरमन पुन्हा एकदा निवडणुकीच्या मैदानात उतरल्या आणि त्यांनी बाजी मारली. भरघोस मतांनी त्या जिंकून आल्या.
याचा अर्थ ब्रिटिश पोलिसांबाबत त्यांनी जे मत व्यक्त केलं त्या मताला मतदारांनी सुद्धा पाठिंबा दिला. मतदार सुएला ब्रेव्हरमन यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहिले. Britain मध्ये गेली अनेक वर्ष हिंदू एका समस्येचा अनुभव घेत आहेत. Britain मध्ये हिंदू पुजाऱ्यांना व्हिसा दिला जात नाही आहे, किंबहुना दिला तर तो खूप काळाने दिला जातो, म्हणजे दोन दोन वर्षाने हिंदू पुजाऱ्यांना व्हिसा मिळतो. आणि या समस्येमुळे तिथे अनेक मंदिरं बंद पडलेली आहेत. पुजाऱ्यांची समस्या होती, ही समस्या निर्माण झाल्यामुळे ब्रिटिश हिंदूंच्या घराघरातील धार्मिक कार्यक्रम अडचणीत आले होते. Rishi Sunak जेव्हा देशाचे पंतप्रधान झाले तेव्हा हिंदूंची स्वाभाविकपणे अपेक्षा होती की सुनक हिंदू असल्यामुळे या प्रश्नातून मार्ग काढतील, ही समस्या सोडवतील, परंतु प्रत्यक्षात तसं काहीच झालं नाही आणि त्याच्यामुळे हिंदू समाज सुनक यांच्या कन्झर्वेटिव्ह पार्टीवर प्रचंड नाराज होता. Britain मध्ये हिंदूंची लोकसंख्या फक्त तीन टक्के जरी असली तरी जी डी पीतला त्यांचा वाटा सहा टक्के आहे. लोकसंख्येच्या तुलनेमध्ये अर्थकारण आणि राजकारण या दोन्ही प्रांतामध्ये हिंदूंचा ठसा अधिक गडद आहे आणि सुनक यांनी नेमकी हीच बाब नजरेआड केली. अखेरच्या टप्प्यामध्ये त्यांच्या ही चूक लक्षात आली आणि त्यांनी धावपळ करत मंदिरं गाठली. त्यांनी स्वामीनारायण मंदिराला भेट दिली, तिथे जाऊन दर्शन केलं, परंतु या धावपळीचा, या कसरतीचा कोणताही फायदा झाला नाही. हिंदू समाज ठामपणे लेबर पार्टीच्या पाठीशीच उभा राहिला. आता Strammer हिंदूंची बाजू घेत असल्यामुळे मुस्लिमांमध्ये नाराजी होतीच. दुसऱ्या बाजूला त्यांनी गाझाबद्दल जी भूमिका घेतली त्या भूमिकेमुळे सुद्धा मुस्लिम मतदारांनी Strammer यांच्या लेबर पार्टीकडे पाठ फिरवली. Strammer गाझामध्ये युद्ध थांबावं या मताचे होते, परंतु एवढी बाब फक्त मुस्लिमांना खुश करण्यासाठी पुरेशी नव्हती. Strammer यांनी इस्रायलचा आत्मरक्षेचा हक्क, आत्मरक्षेचा अधिकार मान्य केला होता आणि हीच बाब मुस्लिमांना खटकली आणि त्यांनी Strammer यांना सत्तेवरून येण्यापासून रोखण्यासाठी त्यांच्या पक्षाच्या विरोधात स्ट्रॅटेजिक मतदान केलं, कन्झर्वेटिव्ह पार्टीच्या बाजूने मतदान केलं. Britain मध्ये मुस्लिम मतांचा टक्का हा हिंदू मतदारांच्या तुलनेने दुप्पट आहे. Britain मध्ये सहा पॉईंट तीन टक्के मुसलमान आहेत आणि त्याच्यामुळे त्यांचा राजकारणावर असलेला प्रभाव हा स्वाभाविकपणे हिंदूंपेक्षा जास्त असणार. या मतदारांनी लेबर पार्टीच्या विरोधात मतदान केलं, कन्झर्वेटिव्ह पार्टीच्या बाजूने मतदान केलं आणि जिथे लेबर पक्षाचे उमेदवार हे मजबूत नव्हते तिथे अपक्षांना मतदान केलं आणि अशा अपक्षांना जे गाझा या विषयाचं समर्थन करतात. लिसेस्टर ईस्ट, बेंटली, ड्युसबेरी, ब्लॅकबर्न या चार मतदारसंघामध्ये लेबर पक्षाच्या उमेदवाराच्या समोर गाझाचं समर्थन करणारे अपक्ष उमेदवार उभे होते. अर्थातच ते मुस्लिम होते. या उमेदवारांना मुस्लिम समाजाने भरभरून मतदान केलं आणि या भागामध्ये मुस्लिमांच्या मतांचा टक्का अत्यंत प्रभावी असल्यामुळे या अपक्षांचा विजय झाला. लेबर पक्षाच्या दिग्गज उमेदवारांचा या चारही मतदारसंघामध्ये पराभव झाला. आणि जिथे जिथे मुस्लिमांच्या मतांचा टक्का दहा किंवा दहापेक्षा जास्त आहे त्या ठिकाणी लेबर पक्षाला फटका पडलेला दिसतो. लेबर पक्षाला मुस्लिमांची मतं मिळाली नाहीत. कन्झर्वेटिव्ह पार्टीच्या उमेदवारांना मुस्लिम मतदारांनी भरभरून मतदान केलं. भारतामध्ये, Britain मध्ये दोन्ही ठिकाणी मुस्लिम मतदारांनी स्ट्रॅटेजिक मतदान केलं.
ज्यांच्या बाजूनी मतदान केलं ते विरोधी बाकावर बसले, ज्यांच्या विरोधात मतदान केलं ते सत्तेवर जाऊन बसले. याचा अर्थ मुस्लिमांच्या रणनीतीचा भारतात सुद्धा पराभव झाला आणि Britain मध्ये सुद्धा पराभव झाला. मुस्लिमांनी ज्यांच्या विरोधात मतदान केलं तो पक्ष भारतामध्ये सुद्धा सत्ताधारी झाला आणि Britain मध्ये सुद्धा सत्ताधारी झाला. भारतामध्ये भाजपची सत्ता आहे, Britain मध्ये लेबर पार्टीची सत्ता आहे. आता आगामी काळामध्ये मुस्लिम मतदारांना हे पक्ष कशा प्रकारे हाताळतात, त्यांच्याबाबत कोणती भूमिका घेतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. News Dankaच्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.